सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 7 जुलै 2025 सोमवार. राज्यातील बहुतांश भागांमधील सध्या वातावरण बदललेले आहे आणि काही भागात पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तसेच आजची तारीख राज्यात सर्वाधिक मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. आज येत्या काही तासात संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात आज दुपारनंतर रात्री राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होणार आहे आणि अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात जिल्ह्यांची नावे, पण त्यापूर्वी व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या संपूर्ण परिसरात आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आज विदर्भातील बहुतांश भागांमध्ये होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं, त्यामुळे काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणातील पावसाचा जोर आजच्या दरम्यान थोडासा कमी झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण आणि काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता कोकणात आज तरी असणार नाही. उत्तर महाराष्ट्रात मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान म्हणजेच 7 जुलै रोजी सोमवारी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर 7, 8, 9 आणि 10 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल, कुठेही उघाड नसेल. त्यानंतर मात्र 10 जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरलेला पाहायला मिळेल. बहुतांश भागांमधील पाऊस कमी होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता 8 तारखेला देखील आपल्याला म्हणजेच मंगळवारी संपूर्ण विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहील. यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच 9 जुलैचा अंदाज आपण या ठिकाणी पाहू शकता. 9 तारखेला देखील आपल्याला मराठवाड्यातील पावसाचा जोर कमी पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस कमी असेल. मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशच्या बऱ्याचशा भागात आपल्याला आणि कोकणाच्या बऱ्याचशा परिसरामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. 10 तारखेला राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रातील पाऊस 10 जुलै रोजी कमी झालेला पाहायला मिळेल. विदर्भात देखील पाऊस नसेल, फक्त ढगाळ वातावरण 10 तारखेला असेल. मराठवाड्यात काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो आणि कोकणात मात्र 10 तारखेला देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.